नमस्कार मित्रांनो, तुम्ही जो प्रतिसाद देत आहात तो खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्वांचे आभार. आपल्या चॅनलला जे काही नवीन फ्रेंड्स विचारवंत जुटत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजपर्यंत आपण 4 टॉपिक शिकलेलो आहोत. आज आपण 5वा टॉपिक शिकणार आहोत. 5वा टॉपिकचे नाव आहे मित्रांनो विचारांचे आकर्षण. तर चला तर जाणून घेऊया विचारांचे आकर्षण हे कसे काम करते. मित्रांनो, आपले मन, आपली जी बुद्धी आहे ती एक चुंबकासारखी काम करत असते. जसे की चुंबकाच्या दोन बाजू असतात, एन पोल आणि दुसरा एस पोल. तसेच आपले विचारांचे आहे मित्रांनो. चांगले विचार हे चांगल्या विचारांना आकर्षित करत असतात आणि जे वाईट विचार आहेत ते वाईट विचारांना आकर्षित करत असतात. आपल्या मनामध्ये, बुद्धीमध्ये जे काही आपल्या समाजाने किंवा इतर कोणी जे काही कळत न कळत जे काही प्रोग्राम आपल्यामध्ये फिट केलेला आहे ते तसंच आपल्याला दिसत असतं किंवा तसंच आपल्यासोबत घडत असतं मित्रांनो. जसे की जर लागले की लगेच आपली ट्रिक चालू होते वगैरे जे काही असेल ते, आणि अन्य काही जे काही पद्धती असतील ते आपण लगेच ट्रिक आपल्या चालू करतो आणि थोड्या वेळाने आपल्याला असे लक्षात येते मित्रांनो की ते त्याची जी नजर लागलेली आहे ती आता गायब झालेली आहे. असे काही नसते मित्रांनो, हे एक प्रोग्राम फिट केलेला आहे, तो प्रोग्राम आपल्याला तसा दिसत असतो आणि तसं ते घडत असतं. सांगायचे तात्पर्य म्हणजे असे की जे काही चांगले किंवा वाईट जे आकर्षित करायचे आहे हे दुसरे कोणाच्या हातात नसून ते आपल्या स्वतःच्याच हातात आहे. दुसऱ्यांच्या प्रोग्रामवरती न चालता स्वतःचा जो प्रोग्राम आपल्याला पाहिजे तो स्वतःहून आपण सेट करा आणि जो जीवनाचा आनंद आहे तो घ्या. Thank you.